त्यात काय काय घातलंय?
कारळ, तीळ, हम्म शेंगदाण्याचं कूट, खोबरं, लसूण, कोथमीर बारीक करायचं, भाजायचं.
बारीक करून. आणि
बारीक करून ह्यात चोळायचं चांगलं, म्हणजे मसाला लागतो चांगला. मसाला निमा परतून घ्यायचा.
या टोपात काय काय टाकलंय?
टोपात आहे खोबरं, लसूण, कोथमीर, चटणी.
तसं झालं.
त्याच्यावरती ये पाहिजे हातात माझ्या. त्या ताटातच काढायचा परातीचा.
हम्म. आता ही शेंग ह्यात टाकायची.
हम्म. शेंग टाकायची, परतायची गरजेनुसार. मीठ चटणी लागल अशी.
त्यात का परातीत काय काय सारण आहे सगळं?
तुला किती वेळा सांगू किती साहित्य आहे असं सांगायचं.
हम्म, किती साहित्य आहे?
त्यात काय बघा बघा, शेंग, गाजर, हरभरा, शेंगदाणे आणि वांग
वांग, बोर.
भरपूर असतं त्यात. वर्षातून एकदाच करत्यात, असंच तयार होतं. सारखं सारखं करायला गेलं तर ही चव नाही भेटत. मला आजच महत्त्व दिलं जातं, आज आणि उद्या. उद्या यातला घास खाल्ल्याशिवाय उपास सुटत नाही, पोळ्यावर उपास सुटत नाही.
ह्याच्यावर उपास सोडायचा.
हा, याचा एक घास आणि भाकरीचा एक, तिळाच्या भाकरीचा एक घास खायचा, तवाच उपास सुटतो. महत्व तिळाच्या भाकरीला आणि खेंदाटाला.
अच्छा.
शेंग सोला साध्या भाषेत आपल्या गावठी शेंग सोला म्हणतात, खेंदाट म्हणतात. याला महत्व आहे, तुमच्या पोळ्याला महत्व नाही.
उद्याच्या दिवशी.
आजचा आणि उद्या.
अच्छा.
हे आज करायचं म्हणजे उद्यापर्यंत पुरलं पाहिजे. कोणाला वाण वाटायचा, खेंदाट वाटायचं, भाकरी वाटायची सवाशीन बायांना, शेंगसोला, तिळाच्या भाकरी, गायला घास द्यायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा.
बोलताना होतो काला. मग असं केलं की आता तिळाची भाकरी करायची. तिळ नीट करून ठेवल्यात, खडं बिडं बघितलेत. चुलीवर तिळाच्या भाकरी करायच्या, गायला घास द्यायचा, चौकीला चार कोर
हम्म.
आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. सगळ्याच एक जीव होतो. थोडं तरी चटणीला पाणी लागलं पाहिजे तेव्हा ती.